आगामी विधानसभा व माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यात भाजपने गाव चलो अभियानास सुरुवात केली आहे. या अभियानात सुमारे 200 प्रवासी कार्यकर्ते माढा व सांगोला विधानसभा मतदारसंघातील बूथवर प्रवास करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुती सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती सामान्य नागरिकांना देणे, पक्षाची संघटनात्मक बांधणी करण्याचे काम केले जाणार असल्याची माहिती माढा लोकसभा प्रभारी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली. भाजपाच्या गाव चलो अभियानात कार्यकर्ते मतदारांशी चर्चा व संवाद, बूथ प्रमुखांच्या बैठका, नमो ॲपचा प्रचार करणे, हँडबिल वाटप, संघाच्या वरिष्ठ मंडळींशी चर्चा, युवकांसाठी नमो चषकाचे आयोजन, सामाजिक संस्थांशी चर्चा, भिंती रंगवणे, बूथ कमिटी, बूथ कार्यसमिती, बूथ स्तरावरील व्हॉट्सॲप ग्रुप तयार करणे अशा प्रकारची जवळपास 18 संघटनात्मक कामे बूथ स्तरावर पूर्ण केली जाणार आहेत. प्रत्येक बूथवर संघटनात्मक बांधणी करण्याचे कामही या गाव चलो अभियानात केले जाणार असून फिर एक बार मोदी सरकारचा नारा या निमित्ताने माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून दिला जात आहे. भाजपला 51 टक्क्यांहून अधिक मतदान कसे होईल यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचे प्रशांत परिचारक यांनी सांगितले. या अभियानात 24 तास एका गावात मुक्कामी राहून बूथ लेव्हलला भाजपचा प्रचार करण्यात येणार आहे. यावेळी लक्ष्मण केकाण, संयोजक गाव चलो अभियान, राजकुमार पाटील, लोकसभा समन्वयक चेतन सिंह केदार, भाजपा सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे, जिल्हा सरचिटणीस शंभूराजे जगताप, युवा मोर्चा भाजपा व पांडुरंग परिवाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.